बधाल नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रमामा उपस्थित माजी आमदार शरददादा गावित, अमृतजी लोहार, नगरसेवक नवापूर, खलीलभाई खाटीक, नगरसेवक नवापूर, जिल्हा परिषद सदस्य सुनील दादा गावित, विनायक दादा, माजी पंचायत समिती सभापती आणि सरपंच मान्यवर, आय इलेश गावित या गटा शरददादा ग्रुपा गट प्रमुख. तर 20 तारखेल विधानसभे इलेक्शन होणार आहे, त्या निमित्ताके मीटिंग आपा आयोजन कोला आहे. तर शरददादा आपे मतदारसंघाम काय कामे कोले आहे आणि शरददादाला आपा कहा निवडान जुजे, त्या अपक्ष उमेदवारी या टाइमाव, मागे बी त्या अपक्ष उमेदवारी कोली, पण आपण भरपूर वडा प्रयत्न कोला, पण आपाल काही यश संपादन कोता नाही येला. तर आजू एकदा आपा समाजासाठी, आदिवासी समाजासाठी आपा अपक्ष उमेदवारी या ठिकाणी कोजे. तर शरद दादा आपण हे मतदान का करा जुजे? 2009 में शरद दादा नवापूर शहराम जी काय मोरी माताई मंदिर है, त्याल 1 कोटी 20 लाखा निधी मंजूर कोई दिलो. आणि जी काय वाकीपाडा या ठिकाणी चर्च है, ता 1 कोटी 20 लाखा निधी मंजूर कोई दिलो. आणि मुस्लिम बांधवाल दरगाह ईदगाह मैदान या ठिकाणी 1 कोटी 20 लाखा त्याहाल बी निधी मंजूर कोई दिलो. एक गोठ्या काय त्याहाय मागणी कोलियात हे की नाही. दादो म्हणजे सर्व धर्म समभाव हेकी वाळो व्यक्ती है, तो कादाल दूर नाही कोई, तो बाधाल हारको रोहे. ओहडे नेतो आपाहाल या नवापूर तालुका में आमदार म्हणून आपाहाल एना है. अन बीजा गोठे है की दादो ज्या टाइमाल आमदार आथो 2009 ते 2014, त्या टाइमाल गावित साहेबाई आणि शरददादाई हे की ठरवलो का महाराष्ट्र राज्यम ज्या जोला बी आदिवासी पोयरे है, जोला बी पहिली ते 12वी ज्या पोयरा हिकता हा, त्यासाठी राज्यस्तरीय स्पर्धा आयोजन करून फक्त आदिवासी पोयरासाठी. त्या ओलोंबाहारी नियोजन कोलो का राज्यस्तरीय ज्या पोयरा क्रीडा स्पर्धाम भाग लेतारी, त्याहाल जे शालेय स्पर्धाम जे की 25% मार्क मिळते हैं, ते की आदिवासी पोयरा ज्या रोता त्याहाल सुद्धा 25 मार्क मिळा जुजे आखीन त्याहाल 5% मार्कशीटाम त्याहाल वादाडी मिळले. गेले दहाम दादाई अनेक बेरोजगार ज्या विद्यार्थी आथ्या, ज्या शिक्षित आथा, ज्या D.Ed. B.Ed. पूरो व्हायला है, त्याहाल अनेक विद्यार्थी हाल त्याहाय आदेश काढी देला आणि भरपूर शाळा त्या नंबर लावी देना. ओहड म्हणजे बेरोजगार पोयराहाल त्या नोकरी लावी देना. आखणू तात्पर्य है की का राजकारण आपण कहा करण जुजे. राजकारण जर हिकना आरी किंवा समाजसेवा हिकना आरी, आदिवासी पोयराहाल जर शिक्षणान मदत जर कोई लेणार तर शरद दादाल निवडना आहे. आणि समजा ऐशो एन्जॉय आणि आराम कोरना आरी तर तुम्हा शिरीष दादाल आणि भरत भाऊल निवडी शकता हा. त्यासाठी शरद दादा या मतदारसंघाम आणि बिलमांजरे गटाम काय काय कामे कोले हे ते तुम्हाला आखा मागू. नवापूर तालुकाम 500 कोटी जे कामे मिळले आहे, त्या मेने बिलमांजरे गटाम एकूण 15 ते 16 कोटी कामे मिळले आहे. आणि भजनी साहित्य बिलमांजरे गटाम 42 गटहाल मिळले आहे. आणि क्रिकेट साहित्य जी आहे ती बिलमांजरे गटाम 28 गटहाल मिळला आहे. आणि रस्ता जी मोठे मोठे जे रस्ता आहे त्या गडदा जो रस्तो देखील तुम्हाला होळी चौका हिने लीन जो चर्चा हंबुरे निघेन जंगलाम जाय तो रस्तो सुद्धा शरद दादा बनवलो आहे. आणि आमपाडा ते भुरीवेल जो रस्तो आहे तो सुद्धा शरद दादा बनवलो आहे. आणि लक्कडकोट येथे बजेट मेने 2 कोटी 30 लाखा जे रस्ता आहे ते बजेट मेने चालू आहे. आणि ठक्कर बापा वेगळा चालू आहे त्या वेगळा. आणि झामनझर म्हणजे या ठिकाणी आम्ही जो शेवटचं बजेट यो त्या 1 कोटी आणि 10 लाखा जे शेवटचं बजेट असो त्याम कामे चालू आहे. आणि पहिल्या जो बेन बजेट येला त्याम सुद्धा कामे दिले आहे. मागे जी गडद में सभा आली त्याम काही त्या प्रमुख पाहुणा था, त्या है की आखवा था का आमे गटाम रस्ता कामे नाही, कोहडा कामे नाही. तर त्या बक्षीस सुद्धा थवलो का आमे गावाम म्हणजे या झामनझरा गावाम जर समजा कामे नाही एरी कामे और इथे 11,000 बक्षीस दिहे की आखलो विनोद दादा. तर 11,000 बक्षीस पाऊल सराला है की विनंती करू का तुम्हाला जाईल ते कामे देखाडचा बजेट मेने आणि 11,000 तुम्हाला बक्षीस बी ली सकता हा त्याले. આજે सभा हे की मला मालूम पडलो का एक जुवान है की आखे का बिलमांजरे गटाम जर सभा लहा तुम्हा तर सभे माई 1000 लोक गीत ही आखे, पण ही तुम्हा आई सकता हा का ही कमीत कमी 3000 लोक ही बोठला आहे तुम्हा. तर ही होगाने मोठी मीटिंग आमा दादोन ह्या राष्ट्रवादी माथा त्या टायमाले आजी जी सभा आहे ती होगाने मोठी सभा आहे. या ठिकाणी आई तुम्हाला आखा मागी का बिलमांजरे गटाम जे काही गाय वाटप येईल आपहाल त्या आपे गटाम एकूण 75 गट आथा, म्हणजेच 375 जा लोक बिलमांजरा गटाम जोले मी गाव येतेरी त्या 375 लोक हाल गाई वाटप का मिली, म्हणजे प्रत्येकी बेन याने 750 गाई आपे या लोकांना मिळणार आहे बिलमांजरा गटाम फक्त. म्हणजे शरद दादो हे की आखता हा का शरद दादो पण नोटा वड रोहे आखे. आणि तो आपहाल काय कामे नाही कोई दी, तो कहे की आपे येवदी पोहोची. पण जर का ओले बादे 15 ते 20 कोटी जे कामे है ते टाकतो री, आपहाल भजनी साहित्य देतो री, क्रिकेट साहित्य देतो री, त्यानंतर ओला 700-800 गाया देतो री, तर तुम्हाला सुद्धा अभ्यास करून जुजे त्या लोक हा. तर येणाऱ्या ध्यान आपे शरद दादा जी निशाणी है ती काचा ग्लास है, 9 नंबर बटन है आणि एक दाढीवाळा फोटो सुद्धा रोणारो है. तर तुम्हा व्यवस्थित येईन आपे मशीन आमेन बटन दाबणो है, शरद दादाल तुम्हा निवड जा है की तुम्हाला आखा मागू. तर जोवे भी तुम्हा बटन दाबा जहा, जोवे भी जजही तुम्हा 20 तारखेल मतदान करा जहा, तवे तुम्हा ई तुझा का आपे सुखा दुःखाम कोई है, आपण भजनी साहित्य कोण दे, आपण क्रिकेट साहित्य कोण दे, आपे रस्ता हा, आपे गावाम रस्ता कोण बनाड है, आपे ज्या तरुण पोयरा है, ज्या खेळाडू है, त्या क्रिकेटासाठी बक्षीस वाटप को है, त्या क्रिकेटा साहित्य को दे, त्यानंतर एखाद्या कार्यक्रमात त्या अनुदान कोण दे, ए गोठ्या तुम्हा ई तुझा आणि ती बटन दाब जा है की तुम्हाला विनंती है. तर जास्ती काही बोलू नाही. आई मा प्रास्ताविक भाषण जी है ती आई संपाड हो आणि पुढचा जो कार्यक्रम है तो आई दिलीप दादा थांबता. धन्यवाद.